तर आदर्शला पण काय मिळालं आज स्कूलमधनं ते मी तुम्हाला दाखवलं. आणि
स्ट्रॉबेरीज लागल्यात इकडे बघू शकता आणि ह्या साईडला पण. तर ह्या- हे क्रिश.
तर जवळपास अर्धा तास झाला आमचं डिनर आटोपलं आणि आता रात्री. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की मुलांचा शाळेचा शेवटचा दिवस आहे, तर आज फ्रायडे आहे आणि यानंतर मुलांना सहा आठवड्याच्या सुट्ट्या आहेत. जशा आपल्याकडे उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात तशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या आजपासून मुलांना लागणार आहे. तर शेवटच्या दिवशी इथे टीचर्सला गिफ्ट दिले जातात, पण ते फक्त प्रायमरी स्कूलमध्ये लहान मुलांचे जे टीचर्स असतात. पण ह्या वर्षी मला क्रिशाच्या टीचरला द्यायचं होतं, पण तिला सेम टीचर नेक्स्ट इयर पण राहणार आहे, कारण ती नेक्स्ट इयर पण नर्सरीमध्ये आहे. तर मी विचार केला की नेक्स्ट इयरच देऊ. आणि त्यांना काहीतरी मिळत असतं गिफ्ट बॅग वगैरे, तर त्यामध्ये काय काय असतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी तिला ड्रॉप केलं आहे, तर बारा वाजता मला ति तिला पिकअप करायचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या गार्डनमध्ये खूप सगळ्या स्ट्रॉबेरीज आल्या आहेत, तर त्यांच त्याचं पिकअप आम्ही कसं करतो, स्ट्रॉबेरी कशा प्लग करतो ते पण दाखवणार आहे. दोन तीन वेळा आमचं काढून झाल्या आहेत स्ट्रॉबेरी आणि खाऊन पण झाल्या आहेत. तर ह्या वर्षी जरा लेट आल्या, नाही तर जूनमध्ये येतात, तर आत्ता जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये आल्या, अजूनही आहेत त्याला स्ट्रॉबेरीज खूप छान छान लागलेल्या. आणि एक स्ट्रॉबेरी पिकिंग आणि दुसरं म्हणजे मुलांना काय काय मिळतं शेवटच्या दिवशी गिफ्ट बॅगमध्ये ते दाखवायचं आहे. आणि जसं मी म्हटलं लास्ट व्हिडिओमध्ये की आम्ही भारतात येतो आहे, तर भारतात येण्यासाठीची बरीचशी शॉपिंग माझी झाली आहे. थोडंफार दोन तीन सामान मला घ्यायचे आहेत, तर त्यासाठी पण मला जायचं आहे. तर आता मी थोड्या वेळाने निघते आणि मग तिथे गेल्यावर काय घ्यायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि मग क्रिशा आल्यावर तिला काय काय मिळालं आहे गिफ्ट बॅगमध्ये टीचर्सकडून ते पण मी तुम्हाला दाखवते. असे परफ्यूमचे काही ऑप्शन आहेत, तर हे लेडीज परफ्यूम आहेत आणि हे बॉटलचे शेप खूप छान आहे. आणि ह्या साईडला मेन्स परफ्यूम आहे. तर लास्ट मिनिट आता शॉपिंग सुरू आहे. काही दोन तीन वस्तू घ्याय घ्यायच्या राहिल्या, त्यापैकी पे परफ्यूम्स घ्यायचे आहेत आणि मेन्स परफ्यूम घ्यायचे आहेत मला. तर अजून काही ऑप्शन असतील तर बघते, कारण हे फर्स्ट शॉप आहे जे मी आता बघते आहे. तर इथे ह्याच्या बॉटल्स आहे, इथे एवढे काही खास शेप नाही आहेत आणि म्हणून मी विचार करते की अजून दुसऱ्या शॉपमध्ये बघते. तशा आहेत काही छान, जशी ही ब्लॅक आहे ही पण छान वाटते, पण अजून एक दोन शॉप बघते, जर तिथे नाही मिळाले तर मग इथून घेईल. सगळे ब्लॅक आहे, तर दुसऱ्या शॉपमध्ये बघते अजून. इथे काही कॉस्मेटिक्स घेण्यासाठी मी आली होती, तर इथे एक मला चांगली डील भेटली. तर हे स्टुडिओ लंडन म्हणून आहे ब्रँड, तर यामध्ये मला हे फाउंडेशन मिळालं आणि माझी एक फ्रेंड आहे तर ती म्हटली की हे खूप छान आहे. तर हे आहे तसं थ्री पाऊंड्सला म्हणजे तीनशे रुपयाला ऑफरमध्ये. आणि हे त्याच्यासोबत जर दुसरी वस्तू त्याच कंपनीची जर घेतली तर ती हाफ प्राईसमध्ये आहे. तर ह्याच्यामध्ये ब्लशर आणि कॉम्पॅक्ट पावडर दोन्ही आहेत. तर ह्या दोन वस्तू मी इथनं घेते.
तर थोडीफार शॉपिंग झाली, परफ्युम्स वगैरे घेतले, बॅग्स घेतल्या. सगळ्या शॉपमध्ये मला व्हिडिओ शूट करता आले नाही कारण खूप घाई झाली होती. क्रिशाला पण लगेच मला बारा वाजता पिकअप करायचं होतं, तर साडे अकरा मला शॉप्समध्ये शॉपमध्येच झाले होते. तर काही परफ्यूम घेतले आणि एक मला बॅग घ्यायची होती, पर्स गिफ्ट म्हणून देण्यासाठी, तर ती पण घेणं झाली. आणि येता येताच मग मी क्रिशाला पिकअप केलं, घरी नाही तर डायरेक्ट स्कूलमध्येच गेली आणि ती आली आहे घरी. आणि मी जसं म्हटलं की तिला आज काहीतरी मिळणार होतं गिफ्ट बॅगमध्ये शेवटचा दिवस असल्यामुळे, तर तेच उघडणं तिचं सुरू आहे. तिचं काढून पण झालं आहे, काय काय दाखवणं झालं आहे मला, तर तुम्हाला पण दाखवते की काय काय मिळालं आहे त्या बॅगमध्ये. मी जसं म्हटलं की मुलांचा आज शेवटचा दिवस आहे शाळेचा, तर शेवटच्या दिवशी यांना अशी गिफ्ट बॅग देतात आणि त्यामध्ये काय काय आहे ते मी दाखवते. तर ही क्रिशाची गिफ्ट बॅग आहे आणि तिने सगळं सामान ऑलरेडी काढलं आहे. तर तिने वर्षभरात काय काय केलं, वेट वेट, तर हे बबल्सचं जे आहे बबल सोल्युशन, बबल बनवाय बबल्स बनवायचं, तर ते पण दिलं आहे त्यांनी, कारण असं ऊन असलं की मग ते खेळतात बाहेर पोरं. आणि हे तिने वर्षभरात जे जे काही पेंटिंग्स केले आहेत, मध्ये मध्ये पण देत राहिले ते, पण ह्या अजून काही आहेत. तर हे पेंटिंग्स जे काही मुलांनी केलं आहे वर्षभरात असं, आणि काही sweets.
Mom, can I play outside?
Yeah and what is this Krishan?
Um,
This one? Oh, that's a cat, isn't it? तर हे प्लेडोपासनं कॅट बनवली होती तिने, तर ते पण त्यांनी दिलं आहे परत. आणि एक स्टोरी बुक दिलं आहे.
Mommy, Mommy, I can open the door.
Okay, I will open it. तर आज छान ऊन पडलं आहे आणि आता वाजता आहेत दुपारचे साडेबारा आणि आत्ताच मी क्रिशाला नर्सरीमधून घरी आणलं आणि खूप मस्त आहे आज वेदर, छान ऊन पडलं आहे. तर आज मला आमच्या गार्डनमधल्या स्ट्रॉबेरीज पण दाखवायच्या होत्या, तर त्या पण दाखवेल. तर हे असं एक स्टोरी बुक आणि वर्षभरात जे जे काही त्यांनी केलं आहे ते, आणि तिला एक सर्टिफिकेट पण मिळालं आहे. आणि हे स्वीट्स आहेत आणि सर्टिफिकेट्स सर्टिफिकेट पण तिला मिळालं आहे. तिने इथे सगळं स्टेअर्सवरच काढलं आहे. तर हे सर्टिफिकेट तिला मिळालं आहे, well done for हा वर्किंग हार्ड इन नर्सरी म्हणून. आणि इथे टीचर्सचे नावं आहेत. तर अशी बॅग आज तिला मिळाली, आज लास्ट डे होता म्हणून. तर आदर्शला माहीत नाही मिळते की नाही, कारण मिडल स्कूलमध्ये देतात की नाही माहीत नाही, पण आता क्रिशाला मिळाली. लास्ट इयरचं मला आठवत नाही आहे, कदाचित मिळालं होतं त्याला काहीतरी असंच, जे काही ते वर्षभर करतात ते सगळं. तर हे सगळं मी तिचं पुन्हा बॅगमध्ये ठेवते आणि ही स्टोरी बुक फक्त राहू देते आणि सर्टिफिकेट राहू देते वरती. त्याला जे बबल्स मिळाले होते तर ते इथे ती खेळते. आणि आज जसं मी म्हटलं की खूप छान आहे वेदर, आता खूप छान कडक ऊन पडलं होतं आणि आता ऊन गेलं, पण येणं जाणं सुरू आहे, पण छान आहे. म्हणजे फायनली समर इथे सुरू झाला आहे. You are wearing wrong Krisha your boots. आणि ति तिकडे आमची नेबर बसली आहे. असं ऊन वगैरे असलं की लोकं छान बाहेरून बसतात.
कारण ऊन म्हणजे विटामिन डी बिलकुलही इथे मिळत नाही. तर असं थोडंसं ऊन आलं की सगळे असे चेअर वगैरे घेऊन बसतात. तर तिथे बसली आहे आमची नेबर गार्डनमध्ये. हे एक हँगिंग जे आहे छान अबोली कलरचं ते न्यू आहे इथे. हे आत्ताच दोन तीन दिवसापूर्वी लावलं आणि बाकी प्लांट्स तर मी दाखवले होते. आणि आज मला तुम्हाला स्ट्रॉबेरी पिकिंग पण दाखवायची आहे, तर ती पण मी दाखवणार आहे. तर ते स्ट्रॉबेरीचे बुशेस जे आहे ते बॅक गार्डनमध्ये आहेत.
It's Sunny.
ये it's sunny again.
Oh, Papa.
आता परत ऊन आलं आहे आणि अजून एक आजी तिकडनं येते बाहेर. तर तर आता वाजता संध्याकाळचे सात आणि मी इथे बसले आहे गार्डनमध्ये स्ट्रॉबेरी पिकअप करण्यासाठी.
Mommy.
तर हे सगळे स्ट्रॉबेरीचे बुशेस आहे आणि इथून तर पूर्ण तिथपर्यंत आहे आणि सगळ्याला खूप छान रेड कलरच्या स्ट्रॉबेरीज लागल्या आहेत. तर त्या आम्ही कशा पिकअप करतो ते दाखवते आणि स्ट्रॉबेरी किती स्ट्रॉबेरीज आल्या आहेत ते पण तुम्हाला दाखवते. हे आहे स्ट्रॉबेरी बुशेस आणि इथे एवढ्या सगळ्या स्ट्रॉबेरीज लागल्या आहेत, हे इकडे बघू शकता. आणि ह्या साईडला पण तर ह्या हे क्रिशाने तोडली आहे स्ट्रॉबेरी आणि हे इथून पूर्ण चालू होतात स्ट्रॉबेरी बुशेस. तर आम्ही एक दोन आठवड्याआधी दोन तीन वेळा काढल्या होत्या यामधनं स्ट्रॉबेरीज, तरी पण एवढ्या आहेत अजून.
Mom, look, strawberry.
Yeah
I can.
where is your basket? तर इथे तिची बास्केट आहे, त्यामध्ये आम्ही कलेक्ट करतोय स्ट्रॉबेरीज. आणि इकडे पण एवढ्या सगळ्या म्हणजे इतक्या आहेत की म्हणजे अजून बरेच दिवस ह्या खाता येतील एवढ्या सगळ्या स्ट्रॉबेरीज आल्या आहेत.
One.
हे इथे पण आहेत आणि साईज पण छान आहे, मोठे मोठी आहे साईज स्ट्रॉबेरीजची. तर इथपर्यंत आहे, तिथून स्टार्ट होतं. आणि हे इथे एक हे पण सीझनल आहे, हे फक्त जुलै ऑगस्टमध्ये त्याला असे ऑरेंज कलरचे फ्लॉवर्स येतात. तर हे पूर्ण ऑगस्टमध्ये राहतात, कदाचित सप्टेंबरपर्यंत पण राहतात आणि मग पुन्हा जातात त्याचे फ्लॉवर आणि नुसतं गवतच राहतं. आणि ह्या साईडला पण हे इतके सगळे स्ट्रॉबेरीज आहे आणि ह्या अशा लटकल्या आहेत जमिनीवर, अशा पडल्या आहेत आणि काही पक्षी पण येऊन खातात. त्या इथे पण दिसत आहेत आणि टेस्टला पण खूप छान आहे, थोड्या सॉवर आहेत पण टेस्ट खूप छान आहे. इथे पण आहे. तर इथे एक छान मोठी स्ट्रॉबेरी दिसते, तर ही इथनं मी कट करते.
Yay. Mama, be careful.
Yeah this is big.
Give me. Mommy, give me.
इकडे ह्या साईडला पण आहे छान. Can you take this one? Careful about your finger. तर अशाच आम्ही आता स्ट्रॉबेरी इथून इथून कलेक्ट करतो जोपर्यंत बास्केट फुल होत नाही तोपर्यंत. Here Yeah, put in basket. तर तशा पण तोडल्या जातात हाताने. You can pluck it them like this as well, they are coming off easily. तर ह्या अशा सगळ्या स्ट्रॉबेरीज आहेत, एकदम छान लाल कलर आणि टेस्टला पण खूप छान आहेत. आणि इथे असे स्ट्रॉबेरीचे फार्म्स, या गुड जॉब, असे स्ट्रॉबेरीचे फार्म पण असतात जिथे आपण जाऊन आपल्याला जितक्या स्ट्रॉबेरी पाहिजे तितक्या घ्यायच्या आणि मग तिथे वे करतात ते. तर जितक्याच्या होतील तितक्या आपण पैसे पे करायचे. तर असे मोठे मोठे फार्म्स असतात. तर ह्यावर्षी जायचं होतं पण जसं वेदर इतकं चांगलं राहिलं नाही. आत्ता आता ह्या वीकला आहे, पण आता या भारतात येण्याची थोडी तयारी करायची, त्यामुळे तिथे फार्ममध्ये जाऊन तुम्हाला दाखवणं होणार नाही. पण इथे गार्डनमध्येच असल्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकते ह्या व्हिडिओमध्ये की इथे स्ट्रॉबेरी पिकअप कसं केलं जातं. तर खूप सगळे आहेत आणि सगळेच म्हणजे रेड झालेले आहेत ऑलमोस्ट, आणि काही काही तर पिकून अशा खराब पण झाल्या, जशी ही, म्हणजे ही आता काहीच खाण्यालायक नाही राहिली आहे. आणि काही थोड्याफार आहेत ज्या अजून रेड व्हायच्या बाकी आहेत. तर इकडे पण खूप सगळे आहेत ह्या साईडला. तर आम्ही आता स्ट्रॉबेरी पिकअप करतो आणि आदर्शला पण शाळेतून काय मिळालं आहे ते पण मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर स्ट्रॉबेरी पिकअप झालं करणं की मी पुन्हा तुमच्याशी बोलते. ह्या सेशनमध्ये त्यांच्या स्कूलमध्ये, आदर्शच्या स्कूलमध्ये चेसची टुर्नामेंट झाली होती. तर त्यामध्ये आदर्श जिंकला होता. तर आज जसा शेवटचा दिवस होता तर त्यांच्या स्कूलची असेंब्ली होती, तर त्याला हे चेस बोर्ड मिळालं आहे ॲज अ रिवॉर्ड. आणि याचे असे शायनी असे टोकन्स आहेत हे सगळे. तर असं आहे ते चेस बोर्ड. तर हे त्याला आज मिळालं. आणि बाकी क्रिशासारखं असं गिफ्ट बॅग वगैरे अशी काही नाही मिळाली आहे. आणि हे त्याला एक सर्टिफिकेट मिळालं आहे हायेस्ट प्रेस पॉईंटसाठी, हेड टीचर अवॉर्ड म्हणून. तर शेवटच्या दिवशी हा हे क्रिशाचं पण सर्टिफिकेट मी दाखवलं ऑलरेडी, पण ती लगेच घेऊन आली दाखवायला. तर असं हे जेव्हा शेवटचा दिवस असतो शाळेचा तेव्हा त्यांची असेंब्ली होते, म्हणजे मिडल स्कूलमध्ये मोठ्या मुलांची जी स्कूल असते, आणि त्यामध्ये मग त्यांनी काही काय पूर्ण वर्षभरात काही रिवॉर्ड वगैरे जिंकले असतील तर ते आज मिळतात. तर ते आज आदर्शला हे मिळालं. तर बाकीचं क्रिशासारखं काही गिफ्ट बॅग वगैरे स्वीट्स वगैरे नाही मिळाले, ते फक्त क्रिशाला मिळालं आहे. तर हे सगळं मला शेअर करायचं होतं तुमच्यासोबत, काय काय कसं मिळतं इंग्लंडच्या सॉरी you केमध्ये स्कूलच्या शेवटच्या दिवशी व्हॅकेशन स्टार्ट होण्याच्या आधी.
तर आदर्शला आणि क्रिशाला आज काय काय मिळालं शाळेत ते मी तुम्हाला दाखवलं. आणि स्ट्रॉबेरी पिकिंग केली आम्ही. स्ट्रॉबेरीज मी आता धुवून पण ठेवला, इकडे वॉश करून ठेवला आहे, म्हणजे जेवताना आम्ही खाऊ. आणि मध्ये मध्ये माझी स्वयंपाकाची पण तयारी सुरू होती. तर इथे मी आज बनवली आहे बटाट्याची भाजी आणि भाजी शिजते आहे, पोळ्या कर बाकी आहेत करायच्या, राईस पण झाला आहे आणि कॉर्न होतं एक, तर ते पण भाजून घेतलंय.
One,
आणि क्रिशाला काय पाहिजे?
I want one.
हां, तर तिला फोन पाहिजे बघण्यासाठी. तर जेवण झालं की मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर जवळपास अर्धा तास झाला आमचं डिनर आटोपलं आणि आता रात्रीचे साडेआठ वाजता आहेत, तरी पण एवढा उजेड आहे. तर मी जसं म्हटलं की दहा साडेदहापर्यंत असा उजेड असतो आणि ह्या उजेडाचा उपयोग म्हणून यांचं थोडंफार गार्डनिंग सुरू आहे. आणि आज पाऊस नव्हता, वातावरण पण खूप छान आहे आणि काहीच बिलकुल पण हवा नाही आहे, थंड सुरू. आणि क्रिशा आणि आदर्श इकडे गार्डनमध्ये खेळत आहेत, तर ते बरेच दहा साडेदहापर्यंत असं खेळतात. आणि आज तर शेवटचाच दिवस होता स्कूलचा, म्हणजे उद्यापासून तर सुट्ट्याच आहेत. त्यामुळे आता रात्री किती पण वाजेपर्यंत खेळलं तरी चालतं, म्हणजे उद्या सकाळी उठायचं टेन्शन नाही आहे. आणि दुसरं म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की आज जसं यू केमध्ये शाळा शाळेमध्ये शेवटचा दिवस होता, त्यामुळे जे प्रायमरी स्कूल आहे तर लहान मुलांना गिफ्ट बॅग मिळतात, तर त्यामध्ये काय काय देतात टीचर्स आणि आदर्शला काय मिळालं, तर पूर्ण वर्षभरात जे काही ते करतात तर ते मंथली मंथ टू मंथ पण सर्टिफिकेट त्यांना मिळत असतात, पण at the end of year पूर्ण वर्षभरात त्यांनी जसं काही काही केलं आहे, काही कॉम्पिटिशन्समध्ये पार्टिसिपेट केलं आणि त्या त्यासाठी त्यांना काही रिवॉर्ड भेटले तर ते आज देतात. जसं आदर्शला चेससाठी मिळालं. आणि दुसरं म्हणजे माझी आम्ही भारतात येतोय तर इंडियासाठी जी काही शॉपिंग आहे भारतात देण्यासाठी गिफ्ट्स वगैरे घेणं सुरू आहे. मी ऑनलाईन मागवले बरेच आणि आज काही शॉप्समध्ये जे काही मिळालं ते घेतलं. तर अजून काही थोड्याफार वस्तू घ्यायच्या आहेत, तर त्या बहुतेक उद्या आम्ही जाऊ, यांना सुट्टी आहे तर आम्ही दोघं जाऊ आणि घेऊन येऊ. तर पॅकिंग पण स्टार्ट करायची आहे, कारण का खूप कमी दिवस राहिले देण्यासाठी. आणि स्ट्रॉबेरी पिकिंग दाखवली तर खूप अजून पण खूप सगळ्या स्ट्रॉबेरीज आहेत. आणि आत्ता हे जेव्हा मागचं गेट ओपन केलं तर त्या मागच्या साईडला पण स्ट्रॉबेरी बुशेस आहे आणि त्याला पण स्ट्रॉबेरीज आल्या आहेत, पण त्या खाण्यासारख्या नसतील कारण त्या खूप आउट आउटरला आहेत. ह्या अशा घर इथे ज्या लावलेल्या आहेत त्या आम्ही त्याला कंपोस्ट वगैरे घालून त्याची काळजी घेतोय, तर त्या म्हणजे खाण्यासारख्या आहेत. आणि दुसरं इकडे झाड आहे गार्डनमध्येच, त्याला रासबेरी पण आल्या आहेत, त्या पण मी कधीतरी तुम्हाला दाखवेल. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि आवडला तर तर क्रिशाला मला बोलवायचं होतं म्हणून मी थांबली मध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल आज असेल तर नक्कीच
लाईक करा, शेअर करा करा.
आणि सबस्क्राईब
आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
काळजी घ्या. कशी आहे?
Thank you, bye.
Bye bye.